Good evening. तर आज आपण बघणार आहोत भाकर, बाजरीची भाकरी कशी करायची. काही काही जणांना महिलांना प्रॉब्लेम येतो बाज बाजरीची भाकर करण्यासाठी. तर आज आपण त्याची कृती बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले मोठी प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं भाकरीचं पीठ घ्यायचं. जेवढी भाकर थापायची तेवढंच घ्यायचं आहे, जेवढी भाकर करायची तेवढंच घ्यायचं आहे आकारानुसार. भाकरीचं पीठ घेतल्यानंतर छान दोन तीन मिनटं मळायचं आहे. छान पीठ मळलं की छान भाकर फुलते, छान भाकर होते. आणि पाणी मात्र कमी टाकायचं आहे. जास्त भाकरीचं पीठ पातळ झालं की ते भाकरी होत नाही, भाकर थापताही येत नाही आणि तिला आकारही देता येत नाही. तर भाकर थापताना एकाच दिशेने भाकर थापायची, तिला हे करायचं नाही दुसऱ्या दुसऱ्या दिशेने नाही, एकाच दिशेने भाकर थापायची, छान गोल गरगरीत थापायची आहे. मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर कमेंट करायलाही विसरू नका आणि बेल दाब बेल आयकन दाबायलाही विसरू नका. तर छान भाकर थापून घेतली की ती आपण गरम, जास्तही गरम होऊ द्यायचा नाही तवा आणि जास्तही गार नाही, पण गरम तव्यावरती टाकायची. तिला पाणी लावायचं. पाणी लावल्यानंतर एक मिनिट ठेवायचं तसंच. पाणी सुकं होत आलं की परताय पलटायची. पलटली की ती छान शेकून घ्यायची. एक साईड शेकली की दुसरी साईड शेकली की छान पापुद्राही येतो. मी तुम्हाला पापुद्राही दाखवते भाकरीचा. टम्म फुगते भाकर आणि छान पापुद्राही येतो. तुम्ही ही भाकर गुळासोबत तूप टाकून, चटणी, ठेचा, कुठे बाहेर गेले तर भाकर घेऊन जाऊ शकता तुम्ही. भाकर खराबही होत नाही, दोन दिवस भाकर राहतेही सुद्धा. धन्यवाद.